नमस्कार, मी ज्योती आपल्या ज्योती पटेकर किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण मुलांच्या टिफिनसाठी रेसिपी बनवणार आहोत. तर मुलांना आवडेल अशीच आज आपण टिफिन रेसिपी करणार आहोत. अगदी छान चटपटीत आणि खमंग ही रेसिपी होते आणि अगदी झटपटसुद्धा होते. आणि ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला जास्त साहित्यांचीसुद्धा गरज नाही आहे. तर चला आपण रेसिपीला इथे सुरुवात करूया. तर इथे आपण अगोदर बटाट्याचं सारण बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 3 उकडलेली बटाटे घेतलेले आहेत आणि ह्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता ही बटाटे आपल्याला चांगले असे कुस्करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही एखाद्या पावभाजीचे स्मॅशरने देखील स्मॅश करू शकता किंवा हे बटाटे छान असे किसूसुद्धा शकता, म्हणजे किसणीवर. मी इथे छान अगदी मऊ हे बटाटे चांगले उकडवून घेतलेले आहेत. आता आपले बटाटे तर छान असे स्मॅश करून झालेले आहेत, म्हणजे बारीक केलेले आहेत मी. आता ह्यामध्ये अगदी छोटा चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा मी इथे चाट मसाला घेतलेला आहे. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. ह्यामध्ये मी मिरची आणि लसूणची पेस्ट घातलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही स्किप देखील करू शकता, कारण ही रेसिपी आपण खास करून लहान मुलांसाठी करणार आहोत. आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे जे सारण आहे, म्हणजे हे जे मसाले आहेत ते बटाट्यांसोबत पूर्ण आपल्याला चांगले असे एकजीव करून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्याला ह्या बटाट्यांचं छान स्टफिंग तयार होईल, अगदी चटपटीत आणि मस्त असं बटाट्याचं इथे स्टफिंग आपलं तयार झालेलं आहे. तर आता हे बटाट्याचं सारण म्हणजे हे स्टफिंग आपण बाजूला ठेवून देऊयात आणि आता आपण ही दुसरी तयारी करूया. तर दुसरी तयारी कोणती आहे, आपण एका बाउलमध्ये पीठ भिजवून घेणार आहोत बेसनाचं. तर एक वाटी मी पीठ घेतलेलं आहे. चिमूटभर मी ह्यामध्ये हळद घातलेली आहे आणि पुन्हा यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी घातलेली आहे. आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ अगदी चांगलं असं सरसरीत भिजवून घ्यायचं आहे. तर ज्याप्रमाणे आपण बटाटे वडे किंवा भजी करण्यासाठी पीठ भिजवतो तर त्यासारखंच आपल्याला भिजवायचं आहे, परंतु पाणी आपल्याला एकदम घालायचं नाही, तर थोडं थोडं करूनच हे पाणी घालून आपल्याला ह्याच्या संपूर्ण जे गुठळ्या आहेत बेसन पिठात होतात त्या संपूर्ण मोडून घ्यायच्या आहेत आणि अगदी मऊ आपल्याला हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे आणि सरसरीतच भिजवायचं आहे. जास्त असं घट्टसुद्धा नाही भिजवायचं किंवा जास्त असं सैलसरसुद्धा भिजवायचं नाही आहे. तर इथे पाहू शकता पीठ आपलं इथे भिजवून झालेलं आहे. मी अगदी थोड्याशा पाण्याचा वापर करून इथे पीठ चांगलं असं भिजवून घेतलेलं आहे. आता अगदी शेवटी यामध्ये मिरची लसूणची पेस्ट मी यामध्ये पुन्हा घालणार आहे आणि एक चमचा मी इथे पांढरे तीळ घेतलेले आहे ते थोडे ह्यामध्ये घालणार आहे आणि पुन्हा एकदा चांगलं हे मिक्स करून घेणार आहे. आपलं इथे बेसनाचं पीठ देखील चांगलं भिजवून झालेलं आहे. आता हे देखील आपण बाजूला ठेवून देऊया. छान मी इथे सरसरीत हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर इथे मी आता 8 ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत, पांढरे ब्रेड घेतलेले आहे मी. हे पहा, तुम्ही ते व्हाईट ब्रेडच्या ऐवजी मल्टीग्रेन ब्रेड किंवा ब्राऊन ब्रेड देखील घेऊ शकता. आता एक ब्रेड आपल्याला चॉपिंग बोर्डवर घ्यायचा आहे आणि ह्याला जे आपण बटाट्याचं सारण बनवून घेतलं होतं ते लावायचं आहे. तर मी व्हिडिओ दाखवते आहे त्याप्रमाणे अगदी थोडं थोडं घेऊन ह्याला संपूर्ण आपल्याला ह्या ब्रेडला म्हणजे ह्या सारणाने कवर करून घ्यायचं आहे. आता ह्यावर आपण 1 चमचा इथे मी टोमॅटो केचप घेतलेला आहे, हे लावून घ्यायचं आहे. हे लहान मुलांना खूप आवडतं म्हणून अगदी छान हे चटपटीत ब्रेड व्हावं म्हणून मी हे घेतलेलं आहे. तुम्ही ह्याऐवजी हिरवी चटणी देखील लावू शकता. आता दुसरा जो ब्रेडचा स्लाइस आहे तो ह्यावर ठेवायचा आहे. आता इथे आपला ब्रेड तर तयार झालेला आहे. आता मी दुसऱ्या इथे एक ब्रेड घेऊन ह्यावर बटाट्याचं सारण लावून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने मी हा ब्रेड देखील बनवून ठेवणार आहे. तुम्हाला जर इथे आवडत असेल तर तुम्ही पनीर किंवा चीज किसून देखील ह्यावर ठेवू शकता, त्याने देखील आपला ब्रेड अतिशय सुंदर लागू शकतो. आता ह्या ब्रेडला देखील आपण हे बटाट्याचं सारण लावलेलं आहे. आता वरून आपल्याला दुसरी ब्रेडची स्लाइस यावर लावायची. अशा पद्धतीने मी सर्व ब्रेड बनवून ठेवणार आहे. हे पहा, आता ब्रेड तर बनवून तयार आहेत आपले. आता ह्याला मधून आपल्याला असे कट्स लावून घ्यायचे आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याचे दोन दोन फक्त काप केले तरी देखील चालू शकता, पण आज आपण अशा पद्धतीने हे ब्रेड कट करून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला बटाट्याच्या आणि ब्रेडच्या स्टिक्स बनवता येतील. दिसायला देखील अगदी सुंदर दिसतात हे पहा, आणि आतलं सारण तर अतिशय सुंदर दिसत आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व ब्रेड्सला हे सारण लावून हे असे कट करून ठेवूयात. तर इथे पाहू शकता मी ब्रेड सर्व असे कट करून घेतलेले आहेत आणि थोडेसे माझ्याकडे ब्राऊन ब्रेड होते तर त्यांना देखील मी अशाच पद्धतीने बटाट्याचं स्टफिंग करून कट करून घेतलेलं आहे. आता हे स्टफ केलेले जे ब्रेड स्टिक आहेत तर ते आपण बेसनाच्या बॅटरमध्ये अशा पद्धतीने घोळवून घेणार आहोत आणि ह्यांना चांगलं असं शॅलो फ्राय करणार आहोत. तर सर्व बाजूने ह्याला असं बेसन लावून घ्यायचं आहे, ज्या पद्धतीने आपण बटाटे वडे करतो अगदी त्याच पद्धतीने. आणि ह्यांना थोडे थोडे अंतरावर ठेवून मस्त असे मध्यम आचेवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. हे पहा, थोड्या थोड्या अंतरावर ठेवायचे तळताना, म्हणजे एकमेकाला हे चिकटणार नाही. आणि वरून मी इथे थोडेसे पांढरे तीळ घेतलेले आहेत. ह्याने ब्रेड आपले अगदी सुंदर दिसतात, म्हणजे जे ब्रेड स्टिक्स आहेत ते खूप छान दिसतात. आता हे जे ब्रेड स्टिक्स आहेत ते तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता जास्त कढईमध्ये तेल घेऊन. मी इथे पसरट असा पॅन घेतलेला आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि मी शॅलो फ्राय करणार आहे हे ब्रेड, कारण आपल्याला जास्त तेलकट नको आहेत त्यामुळे. आता हे एका बाजूने झाल्यावर दुसऱ्या बाजूने आपल्याला चांगले असे उलटवून घ्यायचे आणि चारी बाजूने आपल्याला हे चांगले असे फ्राय करून घ्यायचे, कारण हे बेसन पीठ आहे त्यामुळे हे कच्चं राहायला नको, म्हणून सावकाश अगदी ह्याची बाजू उलटसुलट करून आपल्याला सगळीकडून हे चांगले असे लालसर रंगावर छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले ब्रेड स्टिक्स तर तयार झालेले आहेत. खूप छान आणि रंग आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत झालेले आहेत. तर आता आपण यांना काढून घेऊयात. खूप सुंदर दिसत आहेत. आणि जे राहिलेले आहेत ब्रेड आपले ते सुद्धा आपण अशाच पद्धतीने हे तळून घेणार आहोत. हे पहा, खूप सुंदर दिसत आहेत. आणि वरून ह्यांनासुद्धा थोडं थोडं असे तीळ लावून घेणार आहोत. तर इथे हे ब्रेड स्टिक्स तुम्ही हिरव्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर देखील खाऊ शकता आणि लहान मुलांना दिला तर खूप आवडीने खातील. आणि ही रेसिपी तुम्ही त्यांच्या टिफिनमध्ये देखील देऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर JYOTI PATEKAR KITCHENला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.